जे माझे पत्रकार बंधू आहेत सगळे त्यांचे मी स्वागत करतो तुम्हालाही बराच लागलं लागला मोठ्या संख्येने उपस्थित आहे सर्वजण आणि माझे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी आहेत जिल्हाध्यक्ष असू द्या जिल्हाध्यक्ष असू द्या त्यांनी खूप सर्वांना निरोप देऊन हो शाखा प्रमुखांना बोलवलं त्यांचेही मी स्वागत करतो त्यांचे आभार मानतो माझे दैवत श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले त्यांना देवत का बोलतो मी हे अनेक लोकांना प्रश्न पडला असाल तुम्ही कोणी देव पाहिलाय का मी तर आतापर्यंत कोणी पाहिला नाहीये पाहिलं कोणी देव पण मानवी रूपीत मी देव पाहिलाय ते माझ्या देवतांच्या रूपात पाहिलाय श्रीमान छत्रपती वगैरे जे भोसले यांच्या रूपात पाहिलाय मी देव समाजासाठी जे करायचंय सगळेच राजकीय लोक करतात जे माझे महाराष्ट्र साहेब करतात जे माझे करतात ते कोणी करत त्या लक्षात ठेवा सकाळ उठल्यापासून रात्रीपर्यंत जेवढे येतील लोक मग ते कोणत्या तालुक्यातून आहे कोणत्या जिल्ह्यातून आले ते महाराष्ट्र साहेब आतापर्यंत कधी युष नाही इतक्या वर्षामध्ये आलेल्या लोकांना होईल तोड त्याच्यासाठी काम करणं त्याच्यासाठी फोन करणं वेळ प्रसंगी समोरच्या अधिकाराला दम देणं हे महाराज साहेबांनी करून काम पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि आता काही लोकांना वाटते सुशील मोजर रक्षक पृष्ठान चालू केले हे रक्षक प्रष्ठान मी सात वर्षापूर्वी चालू केलेले आता फक्त गावोगावी शाखा चालू करते मी शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून कधी उभं राहायचं नाही इच्छा नाही आणि भविष्यातही नाही आणि मी कधीच कोणत्या राजकीय राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधी कोणत्या पक्षात जायचं इच्छाही नाही मला जायचंही नाही जे मी करतोय जे म्हणजे देवथिंग छत्रपती उदय महाराज यांच्यासाठी करतोय मी लक्षात ठेवा त्यांचे जे विचार आहेत त्यांचे विचार मी वगैरे पोहोचवायचा प्रयत्न करतोय लक्षात ठेवा कारण माझे महाराज गावगावी जाऊ शकत नाही ते खासदार हौस जावं लागतं आता आज राहत दिल्लीमध्येच आहे आणि ते गावोगावी जाऊ शकत नाही तर त्यांचा विचार प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो तर काय बोलतात लोक की त्यांना उभं राहायचंय मला इलेक्शनला मला कधी उभे उभं राहायचं नाही मला राजकारण आवडत नाही मी कुठेही उभं राहणार नाही याच्या ठेवा हे मी पाठीमागे डिक्लेअर केलेलं आहे आता तुमच्या माध्यमातून माझे पत्रकार बांधूच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय माझ्या ग्रामीण भागातला माझ्या शहरी भागातला माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा तरुण मुलगी ते पुण्या मुंबई सारख्या नोकरीसाठी जातात तिथे कोणती अर्थ निर्माण झाली <coughs> तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्याला माहिती काय अर्थ निर्माण तिथे होतात अशा लोकांना मदतीचा हात म्हणून हातरक्षक पूर्वी केली आपण परदेशामध्ये काय लोक व्यवसाय निमित्त आहेत नोकरी संदर्भात आहेत मी सहा वर्ष निमित्त परदेशामध्ये होतो माझा रिअल एस्टेटचा व्यवसाय देशामध्ये देशामध्ये आहे कायम होतो तर माझा मराठी भाषिक माझा मराठी माणूस माझ्या ग्रामीण भागातला माणूस माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्राचा माणूस तिथे कुठेही भेटला माझ्या परीने होईल तो मी काम करतो अनेक लोकांचे परदेशामध्ये बघायला लागलेले असतात काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात त्या ठिकाणी दुबई पोलीस कर्नल असू दे दुबई नायशेख असू दे माझे अत्यंत मित्रांशी संबंध आहेत माझे बंधुत्वाचे मित्र मा त्यांचे संबंध आहेत त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केले आणि करत आहोत आणि करत राहणार मित्रांनो मध्ये आमच्या डॉक्टर आता डॉक्टरांनी सांगितलं आणि म्हणजे दुबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मी घेतो हो घेतो प्रथम म्हणून एक संस्था आहे ते सागर पाडे म्हणून आहेत ते आणि मी असा सर्व खर्च कष्टाने केलेला पैशाचा कष्ट तिथं म्हणजे मी तो खर्चाने तिथे करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू देत छत्रपती संभाजी महाराज जयंती असू देत मोठ्या उत्सवात आपण तिथे साजरी करतो सगळ्याला आनंद होईल एंडियान, एंडियान, ये था था की आपल्या मराठी माणसाबरोबर आपल्या भारतातले साऊथ इंडियन नॉर्थ इंडियन केरळचे लोकही त्याच्यामध्ये सामील होता आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरते आपल्या जिल्ह्यापुरते नाही तो सगळ्या मध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे माझं नशीब समजतो मी की त्यांची जयंती साजरी करण्यासाठी लोक माझ्याकडे आले मी त्यांना मदत केली किंवा मोठ्या प्रमाणात आपण साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती हे माझा नशीब समजतो मित्रांनो रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केल्यापासून गावोगावी आपण शाखा चालू होतो काही ठिकाणी तीस चाळीस लोक असतात काही ठिकाणी दोनशे अडीचशे लोक असतात काही ठिकाणी पाचशे लोक असतात लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा छावारी त्या ठिकाणी पण रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करणार मी चार लोकांचे चारशे लोक करायचे लक्षात ठेवा चार लोक असू द्या चार लोकांची चारशे लोकांशी करायची मला माहिती आपलं सामाजिक काम करायचं लक्षात ठेवा म्हणजे आमचे आता मध्ये आदित्य पाटील की राजकीय काही आमदार खासदार असं काय असं माझा विषय नाहीये आणि मला उभं राहायचं नाही ते मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही उभं राहा म्हणून की तुम्ही उभं राहू नका म्हणून तुम्ही उभं राहा मी माझ्यासाठी वचन घेतले मला उभं राहायचं नाही म्हणून पण तुम्हाला कुणालाही उभं असेल तर तुम्ही मोस्ट वेलकम तुम्ही कुठे कोणत्याही पक्षातून उभं एक सुशील मोजर म्हणून एक रक्षक प्रश्न म्हणून मी तुमच्या बरोबर कायम सहयोग करतो मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही मी आहे पंत माझे देवर श्रीमंत छत्रपती उदयनराजे मोजले यांचे आशीर्वाद घेऊन मी त्यांच्याबरोबर आहे रक्षक त्यांचा आदेशशील त्याप्रमाणे मला वागावं लागतं पळावं लागतं आणि ते आदेश योग्य ठिकाण देतात ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी आदेश आता मी माझ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक घोषणा करतोय सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी माझे बावळे माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये दे उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे बंदी असून विक्री चालू, चालू, चालू आहे सप्लाय चालू आहे साठा चालू आहे हे उद्यापासून बंद करावे ही विनंती

आणि आपल्या व्यवसायात आपल्या जिल्ह्यात काय सापडतात एमडीचा सापडतो हे दुर्दैवी बाब लक्षात ठेवा खूप चालवत झाली आता बाकी पोलीस प्रशासन त्याच्या पदलीने काम चालू आहे ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे आणि खूप दुर्दैवाची बाब आहे जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काम परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं सातारा जिल्ह्यामध्ये सापडणार येंगडीचं साठा लोक बघतात सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात क्रांतिकारी जिल्हा आहे आपला काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले भारतातले सातारा जिल्ह्यामध्ये काय ते सापड्यामध्ये एका छोट्याशा ने अत्याचार करा त्या वेळेला सातारा जिल्ह्याला नाव बाहेर ठिकाणी खूप खराब लोकांना म्हणजे खूप वाईट पद्धतीने घेतलं गेलं असं कसं घडलं म्हणून त्याही वेळेला रक्षक प्राची मागणी माझे पदाधिकारी आम्ही तिथे गेलो तेव्हा त्याला मी त्याच्या कुटुंबाला सातवण केलं सातवण त्यांना कशा पद्धतीचा हात त्याला दिला मी तिथले जे गावातले सरपंच असतील उपसरपंच असतील पोलीस पाहिजे त्यांना मी बोलावून घेतलं त्याला सांगितलं मी राजकीय व्यक्ती नाहीये याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाहीये नाही जर तुम्हाला चांगले वकील द्यायचे असतील तर मला सांगा मी वकील देतो तिथून मी अॅडव्होकेट एका मुंबईच्या अॅडव्होकेटला फोन दिला कॉन्सिलरला की त्याला ते सांगितलं मी की गावल्यानं तुम्ही तुमचं वकील सुचवा त्याचे पैसे मी घेतो वकील फक्त का सुचवायचं मागचं कारण तुम्हाला मी आज सांगतो एखादा गुन्हा घडला तर गुन्हा घडल्यावर चार्जशीट सुरुवातीपासून जर सीट बंद तर त्याला पास्ता मला पण चार्जशीट डोस झाले त्याच्यामध्ये त्रुटी जर निर्माण झाल्या तर ते जन्मठेपे बंद त्याला पाचशी शिक्षा होऊ शकत नाही म्हणजे मध्ये याच्या मागचं माझं कारण हे होतं की त्याला वकील देण्यात यावं म्हणून पुन्हा मी एक दोनला माझे लोक संतुष्ट तुम्हाला पाठवतो त्यांना पाठवतो घरी पण अजून पुन्हा त्यांच्याकडून काय मला जो आला नाही तर तुमच्या माध्यमातून सांगण्याची माझी इच्छा आहे की अजूनही मी वकील त्याला तयार आहे ह्याच्यामध्ये कोणते राजकारण नाही त्याच्याबरोबर रक्षक प्रतिष्ठानच्या गावोगावी शाखा ज्यावेळेला चालू करतो आपण त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी सांगतो की भगिनींना म्हणजे लहान लेकरांना लहान मुलींना शिकवण त्यांच्या पायावर उभं करा मुली पाया मुलांनी मुलींनी दोघांनी शिकलं पाहिजे एज्युकेशन घेतलं पाहिजे इंग्लिशवर मोठ्या प्रमा प्रमाणात मिळवलं पाहिजे कारण मी आज परदेशामध्ये जा गेल्यावर तुमचे ते बरेच प्रदेशात गेले असतील किंवा डोमेस्टिक फ्लाईटला म्हणजे इथल्या इथे पुण्यावरून दिल्लीला दिल्लीवरून बँगलोर अशा फ्लाईटला सगळे विमानात बसले असतील शक्यतो हे रोस्टेस पण इंग्लिशच बोलतात मग सुरुवात आपण परदेशात जाताना फ्लाईट मधून विमानातूनच इंग्लिश सुरुवात होते लक्षात घ्या त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिश फ्री ऑफ कॉस्ट स्पीकिंग क्लासेस चालू करतोय ते शनिवार यावर असतील फ्री ऑफ कॉस्ट असतील त्याचे पैसे मी स्वतः भरणार आहे फोकस <स्टा> करतोय मी तर ग्रामाने म्हणजे व लोक वाईट असं म्हणत नाही पक्ष त्याचे त्यात ग्रामीण मुलं बोली किंवा कुटुंब खूप भोळे असतात खूप प्रामाणिक असतात खूप विमोशन असतात आणि एकदा शब्द दिला ना त्या शब्दाला जागणारे त्याच्यामुळं <प्रीशा> मग स्पर्धा परीक्षेसाठी काय आपण हवाल नवीन येणाऱ्या काळात घेतोय जेणेकरून माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या ग्रामीण भागातला माझ्या साताऱ्यातला जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास चांगल्या एम त्यांनाही एस एमपीएससी क्रॅक करता यावं म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्यापर्यंत पोहोचता यावं त्याच्याबरोबर आपण येणाऱ्या फक्त महाराष्ट्र साहेबांची वाढ होतोय महाराष्ट्र दिल्लीमध्ये आहे आपण रक्षक प्रतिष्ठानावर अत्यंत सुंदर असे गाणं तयार केलेलं आहे औधव मुंडे यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि यशराज स्टुडिओमध्ये या जर आपण केलेलं आहे तर बाळासाहेबांचे वाढ होते चौदा तारखेला आपण तारीख त्याच्यामुळे घेतली होती पण बाळासाहेब दिल्लीमध्ये असल्यामुळं येऊ शकत नाही त्यामुळे गाण्याचं आपण गेलेलं आहे अत्यंत सुंदर असं गाण्याचं लॉन्चिंग आपण घेणार आहोत आणि सर्वात महत्वाचं आपण रक्षक प्रश्नाच्या माध्यमातून आपण रोजगारवर फोकस करतो रोजगार आपण प्रत्येक तीन ते चार महिन्याला रोजगार मेळावे घ्यायला चालू करतोय आपण आता फक्त हे आचारसंहिता संपली आता ही आचारसंहिता अजून शिथिल झाल्या कारण शहरी भागामध्ये अजून आहे त्यामुळे आपण हा शहराच्या बाहेर हा कार्यक्रम घेतलेला कारण हायवेच्या वरती शहर भाग आला शहर हायवेच्या खाली ग्रामीण भागावर आला त्यामुळे आपण इथे कार्यक्रम घेतला आता पुन्हा जर आचारसंहिता ग्रामीण भागातली लागली जिल्हा परिषद समिती तर त्यामुळे अजून आपण थोडा रोजगार मिळावे लागणार आहे तर त्याच्यामध्ये म्हणजे देवताचा फोटो असतो ना प्रत्येक ठिकाणी तर महाराजांचा फोटो असल्यामुळे मला आचारसंहिता बांधण्या करता येणार नाही सगळं केलं संपलं की सामाजिक कार्याचा धडाका काय असतो ना हे तुम्हाला सर्वांना दाखवून आणि रक्षक प्रतिष्ठान कोणाचीही देणगी घेत नाही आणि कोणाची देणगी घेणार नाही जो काय खर्च असतो आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र मिळून व्यवसायातून बाजूला काढून त्यातून आपण समाजकार्यासाठी सर्व खर्च करतो आता खूप आपण कार्य करत का आपण शेवगायका बघितोय शेवयिका फ्री ऑफ कॉस्ट आपण चालू करतोय त्याच्याबरोबर नोकरी महोत्सव आपण चालू करतोय नोकरी महोत्सवामध्ये आपण खूप चांगल्या चांगल्या आय टी कंपन्या असतील किंवा अनेक अनेक चांगले कंपन्या असतील त्या इथे आणणार आय टी कंपन्यांचे मागे अनेक बोललेलं आहे चाळीस ते पंचेचाळीस आय टी कंपन्यांमध्ये उच्चस्तरीय नोकरी करणारे एसआर मॅनेजर असतील किंवा मॅनेजर असतील सिनियर मॅनेजर मॅनेजर असे परिवार आहेत कारण सहा वर्ष मी परीक्षेतच राहिले लक्षात ठेवा त्यामुळं काही लोकांना इथे वाटत नाव लॅप घेत मी की सातारा आपला खूप मोठा आहे सातारातले आपण खूप मोठे आहेत आपण मला तसं सातारा वागला पाहिजे मित्रांनो सगळी दुनियात फिरून आलो आजार त्यामुळं माझ्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना रोजगार मी देणार शंभर टक्के देणार लक्षात <प्थाँगा> इलेक्शन लागलं तेव्हा आम्ही आमचे सुजित जाधवच्या मातोश्री आणि गुरुदेव कांबळे यांना आपण उभं केलं लोकल उमेदवारावर अन्याय झाला हे राजकीय व्यासपीठ नाही तो शब्द बोलतो त्यानिमित्ताने लोकल उमेदवारावर अन्याय झाला म्हणून त्यांनी अपक्ष पाहून त्यावेळेला एक सदर बाजाराच्या साठी आपण एक वैभव होता म्हणजे लहानपणीचे मित्र आहेत म्हणजे मी कोण नव्हतो सर्वसामान्य एक माणूस सायकलवरून शाळेतून जायचो घरी यायचो तेव्हापासून वैभव होता माझे मित्र आहेत तर त्यांचं जे एस पी साहेबांच्या ते आपण सदर बाजाराच्या साठी सदर बाजार वॉर्ड नंबर दोन तीन चार पाच दोन तीन चार हा दोन तीन चार आणि सोळा याच्या चार क्रमांक जे वॉर्ड नंबर आहेत त्यासाठी आपण रक्षक पत्र ऑफिस त्यांच्या इथे चालू करत आहे काय होतं आपण तर लोकांना आश्वासन देतो मी जे करू शकतो तेवढंच बोलतो माझ्या देवतांनी दे तेवढंच सांगितले सुशील जे बोलू शकते तेवढंच बोल कारण मी राजकारणी नाही मी तुम्हाला बोलणार यूर। युरोपला घेतो लंडनला नेतो कुठं चंद्रबाबत नेतो आणि त्या या कंपन्यातो जे मी करू शकतो मी तेवढंच बोलतो त्या प्रतिष्ठानच्या वैभव ऑफिसमधून आपण रोजगारासाठी आपण जिथले जे लोक आहेत बाजार भागात राहणार आहेत जे महिला बघितल्या असतील किंवा तरुण वर्ग असेल बेरोजगार असतील किंवा काय नोकरी करत असतील चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण आपण जवळ चालू करतो येणाऱ्या परिषदे मी संपवलं की, की पर सा सातारा जिल्ह्यासाठी एक रक्षक प्रतिष्ठानचं एक मोठं कार्यालय आपण चालू करतो की जेणेकरून माझा फोन सकाळी साडे नऊ पासून रात्री दीड पर्यंत चालू असतो अनेक लोकांचे मेसेज पडतात इंस्टाग्रामवर अनेक मेसेज येतात तिथून आता हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे त्यातूनच काय कल्पना घेऊन मी हे समाजकार्याचा सुरुवात केली आहे लक्षात ठेवा तर हे कार्यालयामधून आपण त्या कार्यालयामध्ये फक्त लोकांनी यायचं त्यांचा सेवी द्यायचा त्यांचा बायरोडा द्यायचा पुढच्या तीन चार पाच महिन्याच्या त्याच्या आतमध्ये त्याला आपण पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी बँगलोर सारख्या ठिकाणी त्याच्याबरोबर परदेशामध्ये नोकरीच्या संधी त्याला उपलब्ध करून आपण येणार आहोत त्याच्याबरोबर अनेक बिझनेसमॅन माझे मित्र आहेत सहा वर्ष मी परदेशात राहिलेलो आहे एक शेतकरी कुटुंबाचा माणूस दोन मध्ये आमचं गाव गेलं शिक्षणासाठी आम्ही साताऱ्यात आलो साहेब स्कूल मध्ये मला शिक्षण झालं शिक्षण झाल्यावर काय व्यवसाय केले व्यवसायानिमित्त काय मला परदेशात गेलो परदेशात काय व्यवसाय केले त्यामुळं मित्रांनो मी तुम्हाला एकच सांगतो मोठं मोलावर माणूस नाही मी तुम्ही हे पृथ्वी अधिकोल पृथ्वी अशी गोल पृथ्वीवरची गोल करवायची त्याच्यावर बोट ठेवायचं तो कुठलाही देश उरले फक्त तिथं राहिल्यात आणि आधी मानवर सोडले जंगल सोडले तर तुम्ही कोणताही देश सांगा त्या देशामध्ये तुम्ही सांगा आता नोकरी करायची मला व्यवसाय करायचा आहे इथं माझं काम आहे तुम्हाला आत्ताच्या ते तासात त्या देशामध्ये <sogen goodaffe> शंभर मित्रांनो हे जे बोलतोय बेटी खरं बोलतोय कारण राजकारणी नाहीये राजकारणाचं कुठल्या इलेक्शन व्यासपीठ नाही कुठल्या इलेक्शन भाषण सभा नाही माझे पदाधिकारी आहेत माझे शाखा प्रमुख आहेत गावोगाव मी शाखा प्रमुख उघडले जाऊन उघडलो की माझी नोकरी सगळी माझी घरातली लोक आहेत माझी फॅमिली माझं रक्षक कुटुंब आहे त्या कुटुंबासमोर मी खोटं बोलतो हे सगळं पाच तयार लक्षात ठेवा मला